आपलं वस्त्रभूषण नमस्ते. चला तर दिवाळीची वस्त्र खरेदी करूया सोनईमधील नमस्ते वस्त्र दालनात आणि खरेदीवर मिळवूया दहा टक्के सूट. लग्न सोहळ्यासाठी सर्वोत्तम वस्त्र, डिझायनर साड्या, children wear, readymade dress material, suiting व शर्टिंग, आपल्याला अपेक्षित सर्वच वस्त्र एकाच छताखाली. सोनई परिसराचं वस्त्रभूषण नमस्ते. ठिकाण नमस्ते ट्रेडर्स समोर, शिवाजी रोड, सोनई. संपर्क पंच्याण्णव सत्तावीस शून्य सत्याहत्तर शून्य चोवीस, नव्याण्णव एकवीस एकवीस छप्पन सतरा.
कुठेही मनाचा आड पडदा न येता शेवटी प्रत्येक व्यक्तीला येणं आणि जाणं आहे आणि शेवटी आपली कीर्तीच प्रत्येकाची पाठीमागे राहते. आणि म्हणून गेल्या बारा तेरा दिवसाच्या कालखंडामध्ये अनेक दिग्गज, मला वाटतं कर्डिले साहेबांच्या जाण्याने जेवढ्या लोकांनी भेटी आणि अंत्यसंस्कार नंतर सांत्वनपर येऊन गेले तेवढे अलीकडच्या कालखंडामध्ये येऊन गेले नाही. हीच खऱ्या अर्थानं त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये.
स्वर्गीय आमदार शिवाजीराव पाटील यांच्या निधनानं अक्षय कर्डिले यांच्यावर मोठी जबाबदारी पडली आहे. त्यांनी हिंमत हारायची नाही, आमची नेहमी तुम्हाला साथ राहील, असा विश्वास व शब्द उपस्थित सर्वांच्या वतीनं विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी दिला. स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी अहिल्यानगर जिल्हा बँकेच्या यशवंत चव्हाण सभागृहात सर्वपक्षीय लोकसभेचं शोकसभेचं बुधवार तीस ऑक्टोबर रोजी आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी श्रद्धांजलीपर मनोगत व्यक्त करताना विधान परिषद सभापती प्राध्यापक राम शिंदे बोलत होते. अनेक भाषणे होतील, आशीर्वाद मिळतील, पण कार्य कर्तृत्व महत्त्वाचं आहे. एखादे व्यक्तिमत्व घडत असताना संघर्ष करावा लागतो. आपण सर्वांनी स्वर्गीय कर्डिले यांना संधी दिली, त्यांनी त्यांचं सोनं केलं, पण दुर्दैवानं नियतीनं घाला घातला, न भरून निघणारी पोकळी निर्माण झाली असल्याचं मत सभापती शिंदे यांनी व्यक्त केलंय. स्वतःच्या कर्तृत्वानं जनसामान्यांच्या मनावर स्वर्गीय कर्डिले यांनी अधिराज्य केलं. प प्रत्येक क्षेत्राचा चांगला काम करण्याचा प्रयत्न केला. लोकांची प्रश्न सोडवण्याची हातोटी आगळी वेगळी होती. पण या शब्दात आमदार काशीनाथ दाते यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. आमदार कर्डिले यांचे शालेय शिक्षण कमी होते, पण परिस्थिती व अनुभवाचे शिक्षण त्यांच्याकडे जास्त होते. त्यांची जागा कोणीच घेऊ शकत नाही. कर्डिले परिवाराशी आमचे कायम ऋणानुबंध राहील, या शब्दात आमदार विक्रमसिंह पाचपुते यांनी श्रद्धांजलीपर मनोगत व्यक्त केलंय. माजी मंत्री बबनराव पाचपुते, माजी खासदार सदाशिव लोखंडे, आमदार काशीनाथ दाते, आमदार विक्रमसिंह पाचपुते, आमदार अमोल खताळ, आमदार आशुतोष काळे, आमदार विठ्ठलराव लंघे, आमदार मोनिकाताई राजळे, जिल्हा बँक व्हाईस चेअरमन माधवराव कानवडे, माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के, पद्मश्री पोपटराव पवार, माजी आमदार भानुदास मुरकुटे, माजी आमदार चंद्रशेखर घुले, राजेंद्र फाळके, झेडपीचे माजी अध्यक्ष बाबासाहेब भोस, सत्यजित कदम, अनिल मोहिते, दिलीप भालसिंग, उदयन गडाख आदींनी मनोगत व्यक्त करत स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या आठवणींना व कार्याला उजाळा दिलाय. व्यासपीठावर भानुदास कोतकर, आमदार संग्राम जगताप, संदीप कोतकर, अक्षय कर्डिले उपस्थित होते. स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे हितचिंतक, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्वांचे ऋणनिर्देश माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केले.